सकाळचे वाजलेत बरोबर 5:30. तर अगदी स्वच्छ असं वातावरण असतं बरं का सकाळी. भारतध्वज पक्षापासून काळी मैनापर्यंत आपले बागेत सगळे असतात आणि त्या पक्षाच्या किलबिलाने खरंच खूप सुंदर वाटतं. हा तर पक्षी खूप असं वेगळा वाटतो मला. जसं आपण शिट्टी वाजवतो का सेम तसंच त्याचा का हा आवाज आहे. तर जांभळं खायला आणि रामफळ फोडायला हा येतो बरं का पक्षी. तर ह्याचा आवाज वेगळाच वाटतो मला तरी. Good morning, Sai Soumya sister चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजले 6. तसं बघायला गेलं तर सकाळची सुरुवात खूप लवकर होते आणि आवरायला बरोबर 5:30 5:45 होता. तिथून दोघांना उठवते सईपरीला, मग त्यांच्या आंघोळ्या आणि त्यांची नाश्त्याची तयारी आतमध्ये चालले. तर डब्याला शिरा पाहिजे म्हणाले परी, तर शिरा करते आणि एका बाजूला चहासुद्धा ठेवायचा आहे. तर सकाळ सकाळचं वातावरण इतकं छान वाटतं ना, अगदी गार. हे जर सकाळचं जे वातावरण आहे का थोडंसं मी अनुभवूनच घेते का सांगते. दिवसभर प्रचंड असा उकाडा आणि त्यात बातम्याला पण सांगितलंय की 20 दिवस ना अगदी उखाड्याचे आणि गरमीचे लाट आहे असं म्हटल्यासारखं चालले. तुम्हाला सांगते, रात्रभर एक पानसुद्धा झाडाचं हालत नाही. सकाळी थोडंफार नॉर्मल असं गारवा असतो, ते गारवा फील करून घ्यायचं म्हणजे दिवसभर आपल्याला काही वाटत नाही आणि स्वच्छ असं वातावरण आहे. आणि आपल्यात कसं जास्ती थोडे का होईना फळांची झाडे आहेत, त्या फळांच्या झाडांच्या नादानं बरेच विविध प्रकारचे पक्षी येतात. त्यांचे आपले नावंसुद्धा माहीत नाहीत इतके पक्षी येतात. बरेच चिक्कू खातात, पाडतात, प्लस सईपरी पाणी ठेवतात ना. आणि मी पण असं एक आपलं जुनं तुम्हाला मी परत दाखवेन, जे कूलरचं मोठं भांडं असतं का ते फुल्ल भरून ठेवते. कोणीही असो, कुत्रा असो किंवा पक्षी असो, त्यांचं पण जीव आहे बरं का, कुत्र्यांचं पण भटके. तर सगळ्यांसाठी असं पाणी ठेवतो गार्डनमध्ये आपल्या. त्यामुळं पक्ष्यांची घरगच्च असं काय म्हणतात त्याला, घरगच्च गर्दी असते. आणि सकाळ सकाळी कोकिळा मैनापासून ते विविध प्रकारचे पक्षी आहेत बरं का, असे वेगवेगळे डागे असलेला पक्षी येतात आणि सकाळ सकाळी त्यांचा कालवा असतो. आणि हे वातावरण मला खूप आवडतं, थोडंसं फ्रेश वाटतं आणि काम करायला पण हुरूप आणि जे अंगातलं आपलं आळस असतं का ते सुद्धा निघून जातं. चला, हे बघा पक्षी इथूनच जातात आणि इथूनच येतात, त्यांना माहितीच आहे, हे काहीच करत नाहीत. आणि प्लस परी आपली आहे का तांदूळ ज्वारी सगळं टाकते. आणि दुसरी गोष्ट, आता आपले जांभळ पिकाले, त्या जांभळ्याला तर भरपूर असे पक्षी येतात. चला आता नाश्त्याची तयारी करू. याला चिक्कू देते म्हणलेली एक, तर दोघंही नको म्हणतात, खाऊन खाऊन कंटाळले बघा. <laughs> तर चिक्कू नको म्हणतात, ठीक आहे, शिरा दिला. आणि शिरा काय केला की कमीच करावा लागतो, कारण की गोड हा नाश्ता असतो. तर मला ह्यांना आईला पुरेल का उरेल म्हणते मी ह्यातला, तर इतका आम्हाला तिघांना बस होते. आणि त्यात आता स्वरा हिंदवी नाही, थोडीशी आठवण येते बरं का. तर त्यांची पण स्कूल आजपासून चालू आहे. सैपरीचं टिफिन भरून घेतलंय. आता मस्तपैकी चहा आणि त्यांच्या पोण्या वगैरे बांधून दुसऱ्या कामाला सुरुवात करायची, देवपूजा वगैरे करून घ्यायची. आणि आज का नाही पापड करायचंय आपलं. तर हे पापड रामबंधूच आणले ह्यांनी, आणून एक महिना झाला. काय तर काय आपल्या शेतातली कामं, परत घरातली शेतातली जी घरी आणलेली कामं तीच कामं लागलेली आणि कुरड्या झाल्या, परत स्वराक्षर आले. त्यामुळे म्हटलं त्यांनी असताना कुठली दगदग करायला नको. म्हणजे मुलांकडे थोडंसं दुर्लक्षच होतं की कुठलं नवीन काम करायचं, कारण की कुरड्याचं कसं सकाळ सकाळ लई आवडतं, पण उडीद पापडचं असं कुठं नाही की दिवसभर लागतं. तर मी हे तुमच्याशी शेअर करत मी दाखवणार आहे, पण थोड्या वेळानं सईपरी गेल्या शाळेला तर त्यावेळेस. तर आज दिवसभर पापड लाटायचे आहेत. चला तर चहा पिऊन घेते मी पण, गार होईल आमचा. 7 वाजले ते परू चल, पिवळं फुल लागलंय आणि आज रंगीत ड्रेस आहे, बुधवार आहे ना, तर अशा उन्हाळ्यामध्ये फुल लागणं लय भारी. असू दे की. थांब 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 थांब, मी व्यवस्थित कट करते.
फुटायला पाहिजे.
तर असं पिवळं गुलाब.
खाल न कर. हा, दिसतंय का?
तर असं गुलाब निघालाय आपल्या बागेतला.
वा,
घालू का येतंय तुला? बघ. व्हेरी गुड. बघ कसे तयार झालेस. हा
अजून गणपती लावायचा.
लावा चला.
मोगरा मोगरा.
तिकडे कुठं? आणि मोगरा आणि गुलाब आहे का ह्या उन्हाळ्यातलं पहिलंच लागलंय म्हणायचं. कडक असं उन्हाळा आहे तरी खाली असं पाला पाचवा टाकलोय आम्ही, गारवा धरून राहते ना. हो का, खाली पूर्ण गार असते. झाकूया परत. तर ह्याचा एक फायदा आहे. तर हे पण गुलाब व्यवस्थित फुटायला लागले आता, पानगळ झाले ना. हाय का पिल्लू? हाय दे दिलं दे की तू गुलाब आहे ना तुला. हा व्हेरी गुड. गार छान वाटायले ना. चला झाडात बघितलं की मला स्वरा अक्षरच वाटते ते. दिवसभर खेळायची परिसई असतो रो
कोणाची माणसं आहेत? भांडणं करतात.
ते. जसं माणसं करते तसं पण जनावर करते ते. तरी जनावर काय काकांची आहे ते.
कोणाचे आहेत ग?
चला चला 7 वाजले. हा तर उडदाचं पापड ना, तर त्याचं पीठ मळून घेते म्हणजे मला सोपं पडेल. आणि काय होतंय, हे पीठ आहे का मळल्यानंतर किमान 2-3 तास तरी भिजायला पाहिजे. जितकं भिजेल तितकं आपले पापड चांगले येतात. तर कमी जास्त पीठ ठेवते मी थोडंसं पापडला लावायला. परत कमी पडलं तर आपण कुठनं आणायचं परत. तर इतकं मी पीठ ठेवा म्हणते. हा वास एक नंबर छान, मिऱ्याचा जास्त वास येतोय. आणि घरात आम्ही गेल्या वर्षी दळून केलेलं मी गिरणीत, पण तितकंसं मला बरोबर वाटलं नाही, कारण की ते पापड आहेत का थोडंसं टाळूला मला लागत होते. म्हणलं ह्या वर्षी आता विकतच पीठ आणावं. तर ह्याच्यामध्ये मीठ वगैरे काही घालायची गरज नाही, मिरं वगैरे भरपूर ह्याच्यामध्ये त्यांनी ऑलरेडी घातलेलं असते, त्यामुळे काहीच घालायची गरज नाही.
तर 1 किलो मधलं एक लावायला घेतलंय, कमी जास्ती असावं. आणि एवढं पीठ, आणि ह्याच्यामध्ये मीठ परत मसाला सगळंच असतं बरं का, त्यामुळं काही घालायची गरज नाही, फक्त पाणी आणि अगदी थोडं थोडं पाणी घालत का एकदम अति घट्ट मळून घ्यायचं, अति घट्ट. तर एकतर आपल्याला अंदाज कळत नसतो आणि इतकं मस्त सुगंध सुटलाय ना, असं वाटतंय <laughs> पापडात वास, जेव्हा आपण पापड तळतो का त्यावेळेस वास येतो सेम तसंच. तर हे पूर्ण मळून घ्यायचं. आणि उडदाचं पीठ आहे का एकदम आपलं चिकट असतं आणि मी घट्टच मळणार आहे बरं का, थोडं थोडं पाणी घालत घालत आपलं चाललंय अंदाज. आणि दिसायला एवढंसं पीठ दिसतंय, जेव्हा लाटायला घेतो का कंबर ना कंबर जाते. तर अगदी घट्ट. आता मी बिलकुल पाण्याचा वापर करणारच नाही. तर हे सगळं का एकजीव करायचं. तर सईपरीचं सगळं आवरलंय म्हणून मी ना पीठ मळायला घेतलंय. तर 7 वाजायचेत ना आणखी, तर हे थांबलेत, मळ्याला जाताना घेऊन जाते दोघीला, त्यात फुलं लावणं वगैरे चालू आहे. तर हे सगळं का एक जीव करून घेते. घट्ट मळलं का नाही आपल्याला पापड लाटायला पण बरं पडतंय आणि 2-3 तास आणखीन आपलं पीठ भिजायचंय. अगदी घट्ट असा गोळा, तर इतकं जबरदस्त खाली चिटकलंय, तर ते चिकट निघेना, इतकं उडदामध्ये चिकटपणा असतो. तर ह्याच्यामध्ये का नाही आता मी भरपूर तेल घालणार आणि उडदाच्या पिठामध्ये का नाही जितकं तेल घालेल तितकं ते शोषूनच घेतं बरं का. तर बऱ्यापैकी भरपूर मी तेल घातले, जस जसं हे तेल मुरेल तस तसं मी तेल घालणार आहे. आणि तेलामुळं जो खाली परातीला चिटकलं होतं का थोडंसं इझिली निघतंय. तर हाताचं पण पूर्ण काढून घेऊ हे पीठ. तेलामुळं थोडंसं इझी पडते बरं का. म्हणजे आता हे खालचं आहे का तर हे सगळं आता काढून घेते, एक उलतन्ने काढून घेते बरं का. आणि थोडंसं आणखीन तेल मी वापरणार आहे ह्याला. तर हे सगळं आधी परातीचं काढून घेते. किमान याचे 2 तर गोळे होतील बरं का पापडाचे.
पूर्ण उलताने काढून घेते. लोखंडाचा उलताना माझ्याकडे अगदी कारी डोसे सुद्धा उलटायला मी हेच वापरते. बरेच म्हणतात क्रॅश पडेल वगैरे तव्याला, पण नाही पडू देत नाही, अगदी अटकलीने काढते. तर किती चिकट आहे बघू शकता. तर हे सगळं पीठ मी परातीचं सुद्धा काढून घेते. तर अगदी इझिली सुद्धा निघत. तर हे सगळं पीठ बघू शकता. परातीला बऱ्यापैकी असं मला वाटतं एक दोन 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 ते तीन पापडाचा का नाही पीठ ह्याला. तर सगळं काढूया. खूप महाग पीठ मिळाले मला. तर 260 रुपयाने किलोने असं मला पीठ मिळाले. काय बोलतात की कशाला तुम्ही आणलं पीठ, आयतंच आणायचं पापड. पण घरात थोडासा आनंद वेगळा असतो, त्यामुळे एवढा अट्टाहास. तर परत अगदी चकाचक करू कर लागणार तू मला पापड. तू यास तर कामचं होत नाही, घरातली सगळी कामं ते असते ते. हा लाट लागणार. किती वाजले?
6:51.
6:51, 7 वाजायचे ते. तर बघा तेल बरंच बसलंय. किमान मी वाटीच्या मापान जर बघितलं, अर्धी वाटीच्या सामान तर घातली असेल. तर आणखीन एक असा एक चमचा, तर हा चमचा माझा थोडासा मोठा आहे. आणि तेलानं कसं जास्त मळून मळून घेतले का पीठ, अगदी पापड असं खुसखुशीत लागते तळल्यानंतर, असं कडकपणा लागत नाही हो.
आई, पिठाचा वास खूप छान.
आपलं पीठ आता झालंय मळून आणि हाताचं सुद्धा तेलाने अगदी क्लिअर निघाले हाताचं. मग अशी हाताला इतकं चिकट होतं, अजिबात निघत नव्हतं. तर हे सगळं क्लिअर. ह्याला आणखी थोडंसं मळून घेते अगदी मऊसूत. आणि एकदम घट्ट आहे दिसत असेल तुम्हाला, पातळ इझिली, पण माझी सगळी ताकद लागले, बोलताना सुद्धा दम भरतोय. तर ह्याला एक जीव करते आणखी. आणि मिरं पण भरपूर आहे बरं का ह्याच्यामध्ये, दुसरा मसाला ॲड करण्याची बिलकुल गरज नाही. भरपूर अशी काळी मिरी. आणि उडदाचे पापड केले की महिन्याच्या आत काय होते परी का मस्त.
हा.
तर मऊसूत असा का नाही आपला गोळा झालाय तयार. तर एक कॅरी बॅग घेतलंय, त्या कॅरी बॅगमध्ये ठेवते. आणि या पिठाला जितकं रेस्ट तितके पापड छान. आणि कुठं आपला तवा स्वयंपाक धुणं भांडी झाले, देवपूजा झाले. सगळ्यात अगोदर मी आता कपडे धुवून येणार, मग स्वयंपाकाची तयारी, मग नाश्ता वगैरे करायची. तर चला मी असं ठेवलंय, त्यात पीठ आहे असं मौसूत होऊन जातं हे.
माझी कामाची तयारी चालू आहे. तर इथं साई परी चालले शाळेला. गाडी येते इथे, पण हे जातात ना सर तिकडे. बाय बघू साई, बाय. चला बाय. सोडवा पेपर, सोडवा नीट. तर चला आपल्या आपल्या कामाला लागू. बरेच चिक्कू मला परत सापडले राऊंड मारताना बागेत. आणि इथं कपड्याला पाणी वगैरे भरून घेतलं आपल्या बोरचं पिळण्यासाठी, कपडे पिळण्यासाठी. तसं तिकडं बोर चालू आहे, कपडे धुत धुत का नाही झाडाला पाणी घालणं चालू आहे. सकाळचे बरोबर 8 वाजलेत. तर सगळी फरशी वगैरे का नाही पुसून क्लीन करून घेतली, कारण की आपल्याला आता पापड करायचे आहेत, त्यामुळं वातावरण फ्रेश पाहिजे बरं का. आणि चपात्या सुद्धा बनवून झालेत. गॅसवरती काय नाही, फक्त शिरा आणि चहा बनवला होता. गॅस पण सगळं पुसून झाले. शेवटची चपाती आई भाजतायत. तर आपलं भात पण झालाय कोळशावरती. कोळसा आहे अजून आई. आई ते चहाचं पातेलं द्यावं, चहा ठेवते. आणि सगळं सामान आणलंय त्यात.
थांब जरा.
हां, आणि ते चहा ठेवलाय. तर लागलंच तवा काढून.
उतरते थांब.
नाही, मी उतरते, राहू द्या आई, मला पकड पाहिजे. भात घेऊन जाऊ, चपात्या आत नेऊन ठेवू. जे उडदाचं पीठ आपण मळलेलं होतं का, थोडंसं त्याला हलकं करण्यासाठी आणि आपले पापड एकदम कुरकुरीत मस्त खुसखुशीत होण्यासाठी छानपैकी पोळपाटाला तेल लावून घेतले. आणि पापडाचं पीठ तर एक नंबर तयार झालंय झालंय, पण आपलं वरवटा जो आहे का त्याला तेल वगैरे लावून घेतलंय आणि त्याला आता मी चेचून घेणार आहे. फरशीला क्रॅश पडू नये म्हणून आधीच मी तयार केलेली 4 पदर असं कापड आहे का पोळपाटाखाली ठेवलेली, म्हणजे फरशीला दाब बिलकुल पडणार नाही. हाय तेवढा जोर लावून लावून माझं का नाही इथं चेचणं चालू आहे, जेणेकरून पीठ आपलं अगदी व्यवस्थित असं जसं की जस जसं आपण पापड लाटेल का तस तसं ते पुढं रेटायला पाहिजे. काय होतंय, पीठ जर व्यवस्थित नाही भिजलं की पापड अजिबात सडकायला येत नाही आणि ते जाड होतात आणि आपलंच नुकसान होतं, पीठ जास्त आणि पापड कमी असं होतात. त्यामुळं जितकं शक्य होतं तितकं ना गोडे तेल लावूनच चेचून घ्यायचं शक्यतो. आणि जितकं तुम्ही तेल घालता तितकं काय मला माहीत नाही रिझन, पण पूर्ण तेल आहे का शोषून घेतं आणि त्यामुळं पापड पण आपले अगदी व्यवस्थित होतात आणि पीठ आपल्या हाताला अजिबात चिटकत नाही. तर एक प्रकारे एकसारखं एकसारखं मी चेचून घेते. चेचून झालं की नाही, कोण कोण काय करतं, जसं आपण शंकरपाळ्या सॉरी जसं आपण करंज्या वगैरे करतो का तर त्याच्या पाऱ्या करतात. तर काही जण का असं उंडे वगैरे तयार करून ठेवतात. पण मी काय करते, पाऱ्या पण असं करत नाही आणि काही नाही, जस जसं मला पाहिजे तस तसं छोट्या छोट्या लाट्या करून घेते. लाट्या म्हणजे आपलं गोल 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 करे उंडे करून घेते आणि आपलं पीठ हडकू नये यासाठी मी परत त्या पिठाला कॅरी बॅगेत ठेवते, जेणेकरून पीठ आहे असं आपलं राहायला पाहिजे. तर मी अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे करून घेते. म्हणजे मी 10-10चा तर गट्टा करते किमान, म्हणजे 10-10 जर म्हणजे वाटतं आपल्याला पीठ एवढंच आहे पण पूर्ण दिवस जाणार आहे, तरी आम्ही एवढं आरी पडत नाही. जेवढं आपल्याला होईल तेवढं करायचं, थोडंसं आराम घ्यायचा, ब्रेक करायचं, थोडंसं बाहेर जाऊन यायचं. आणि सकाळचं पण इतकं उशीर काय झाला नाही, 9 9:30 वाजले. तर अशा पद्धतीनं पूर्ण पापड लाटून घेते मी. शक्यतो पीठ लावायचं नसतं, पण चिटकायला लागले ना आपल्या लाटण्याला वगैरे, म्हणून म्हटलं थोडंसं नॉर्मल नॉर्मल पीठ लावत लावत का नाही लाटून घ्यावं. तर अगदी पातळ असं आपलं हे पापड लाटून घ्यायचं बरं का. जितकं पातळ पापड तितकं खुसखुशीत आपलं होतं. जसं की आता मी हे पापड लाटले बघू शकता. तर तुम्हाला जर मी हा पापड जर दाखवला तर तुम्हाला माझं बोट दिसल, इतकं ट्रान्सपरंट असं मी पापड लाटलेलं आहे. अगदी पातळ असं लाटले. तर अशा पद्धतीने सगळे पापड मी आता तर इकडे चालले पापड लाटणं.
आणलं पण ती घेऊन पळालं ना, तिने घेतलं दोन तीनदा हातात.
तर रेषेच्या पापडांना एकसारखं येतात आणि प्लेन लाटण्यानं असं येतात आईंचे. त्यामुळे ना आत्याने त्यांचं लाटणं आणून दिले काळं.
ते
आता काळे निघालेत वे.
ही फायमरच, ही पोरगी म्हटली फायमरच
आमचं जरा किडा लागलाय आत्या.
मग असं
अगं हे काय इथं किडलंय जरा आपलं.
लय चांगलं आहे बघा आजी. आणि या पोरगी होती हिच्यासाठी आणि मी पण नेले बघा घरी म्हणली.
हा हा
असू दे, घ्या, हे चांगलं आहे.
हा. ह्याच्याने कसं आई लवकर लवकर पसरते बी आणि एकसारखं येते आत्या.
हा, चांगलं आहे म्हणलं.
एकसारखं काठ ही एक नाही असं
हा
मग ते
एकसारखं.
हा, एकसारखं येते ते.
नवीनच आणलं.
8, 9,
एक जास्त झाले, 30 झाली का तुमचे?
10, 10.
एक जास्त झाले. असू दे, मी अजून मग 9 करते, जुळणी करते त्याची. तर ते 30, हे 40, 40, 50, 60, 70 झाले आई हो.
त्यात
70 पापड झाले आतापर्यंत. आणि आणखीन इतकं 9 करते, 9.
10 कर मग 80 होते.
हे जास्त आहे ना हे?
हा,
हे जास्त आहे.
तेच 10 कर म्हणजे तुझं 50 होते, 50 होते ते.
माझं 50 करते बरोबर.
आणि 80 होते ते आणि हे कर.
हा, जावा आता, उठा आई, कंटाळा आला.
नीट करत बसली.
आणि एकावर एक ठेवले, वाकडं व्हायला नको. लगेच हाडका लागलं ना, वारं भरपूर येतं आपल्या दारातून, इथून वारं भरपूर असं वारं येते. तर आई म्हणतात ब्रेक के बाद करू आता. <laughs> आई आमच्या कंटाळ्या, आई का मी सुद्धा कंटाळले. तर आणखीन एवढं पीठ आहे, तर आणखीन मी 9 तर करेन, 9 पापड करेन आणि ते आईच्या पापडमध्ये घालून बरोबर 10 करेन. तर आता हे सगळे एकत्र ठेवते, एकत्र ठेवते आई आता, एकत्र ठेवू.
हा, ते तर सारून ठेव, पण हरकू देत नाही.
हा, म्हणजे वेगवेगळं का ठेवलं आम्ही अंदाज कळण्यासाठी. तर हे आईंचे पापड आहेत सगळे. 11:15 वाजले का? चला, एवढे झालेले पापड. तर मस्त एकदम ट्रान्सपरंट आहे. थोडंसं पीठ जास्त आहे पण काही हरकत नाही. तर एवढे झालेत पापड. तर मी हसताना हे हसतायत, अशी सासू सगळ्यांना मिळो. कारण की आई बोलतात जास्त लोड सगळ्या करू नको, जेवढं करते तेवढं भरपूर झालं बोलतात आई. आणि नाही नाही म्हणत आईने 30 पापड लाटून दिले आणि माझे झाले 50.
ते 10 मिक्स केल्यानंतर तर आणखीन मला वाटतं एक पातळ पातळ अगदी म्हणजे साईज मिडियम, माझे जरा साईज मिडियम आहे, आईचं थोडंसं नॉर्मल मोठं आहे आईचे पापड. तर आई बोलतात आता राहू दे तिथलं तिथं, आणि कॅरीबॅगमध्ये ठेवलं ना काही नसतंय. अशी सासू सगळ्यांनाच मी सांगते. मी तुम्हाला सकाळी जेव्हा बोलले होते तेव्हा आई पण नव्हत्या, जेव्हा मी कणिक चेचत होते तेव्हा आपलं उडदाच्या पापडाचं जर सगळं मोठ्यांचं ऐकत राहिलं ना, प्रेम माया आणि आपुलकी, मेन म्हणजे आपुलकी. जसं एक ओढ असते, जसं आपण एखादं कष्ट करत असतो, एखादं मेहनतीचं काम, जेव्हा आपल्याला वाईट वाटतं बाबा नको एवढं लोड नको करायला, तू परत कर, असं समजून घेणारे फक्त ही आई आपली असते. तर आमच्या आई ना खरंच बाई आईच आहेत, मनाला सासू आहे. राहू द्या बोलतात मस्तपैकी जेवण करतो, रामायण लागलंय तिथंच नेऊन सगळ्यांना ताटं करणार. हे पण आले, पोरं आले, आई तर रामायण बघायचं, थोडंसं आराम करायचं, उठल्यानंतर परत कंटिन्यू करायचं. परत ते जे 10 पापड आहेत का ते 10 पापड एकावर एक ठेवते, म्हणजे वाकडे होणार नाहीत, भरपूर हवा येते, तर डायरेक्ट हवा येते ना इथून आपलं बाहेरून. तर चला जेवण करतो.
आज ना ऊन पडल्याने आमचं जेवण झालंय आणि ना आईला ना आईस्क्रीम खाऊ वाटलं म्हणून आम्ही चाललोय सगळ्यांनाच कोण आणायला.
तुला काय पाहिजे? कप म्हटले ना, तुला काय पाहिजे?
कोण?
अशी कर चार वाटी सरळ.
आई तू
नाही, त्यांनी काय सांगितलेलं, एक्सपायर डेट नाही आहे ना, मग असं काय दिसायला लागलंय माझं हे आईस्क्रीम
खराब नाही काय, उन्हानं उन्हानं हे झालंय, पातळ झालं.
एवढं?
उन्हानं पळत.
अ का आई, हे दिसतंय का?
काय
हे दिसतंय का? हे फॅन लाव पिलो.
हा.
लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली.
अगं खाली पडायला लागलं, इतकं पातळ झालं.
चला मग काय तर आमचं चाललंय आईस्क्रीम पार्टी. बाबा म्हटले आजी आणि तू दमली म्हणून आमच्यासाठी आणलं होतं, आमच्यामुळे तुम्हाला दोघींना भेटलं काय. हा चला आईस का
अजून 8 तारखेला भेटणार आहे पार्टी.
आता कुठे एवढं असतंय?
तेवढंच असते.
थोडं असते आई, पापडी असते पापडी.
हा?
<laughs> चला तर आम्ही सगळे आईस्क्रीम खाऊन घेतो.
असं काय 8 तारखेला आम्ही पार्टी करणार आहे, शेवटचा दिवस आहे.
ते घोडा बाहेर नेऊन ठेव की, घोडा खाटा करता.
5 रुपये चाललेले बरं की.
काय
<laughs> आईस्क्रीम
हे उगाचच खायचं. हा?
<laughs>
डबेतलं
मग
स्वस्त की मस्त
पण अजून आई
खाली सगळं बिस्किटच आहे ते काय काळ.
पापडी मग सांग.
चॉकलेट चॉकलेट
मग
चॉकलेट
<laughs>
आई लई झालंय.
असं देखा.
एक जवळचं झालं पण त्यातलं खाल्लंच नाही.
कप ना.
अरे.
पापड बनवून झाले तर एकूण सगळे 135 असे पापड झाले. त्याचं थर लावले तर परातीमध्ये आम्ही काढून ठेवणार आहे. अंडे मिळाले त्यांना 3 रुपयाने एक मिळाला. जाता जाता अंडं मिळालं ह्यांना. तर हे अंडे कने आई बोलतात जर आपले चेक करायचं असेल तर, पण आपल्याला हे अंडे ताजं मिळाले. जेव्हा अंडं खराब आहे का बाद आणि चांगलं हे कळण्यासाठी आपण पाण्यात टाकायचं. अंडं तरंगलं पाण्यातून तर ते खराब म्हणायचं. तर आपले हे अंडे आहे सगळे चांगले. तर सगळं किचन मला पूर्ण आवरून घ्यायचं आहे. चहा पाणी वगैरे केलेलं आणि ह्या आपला पापडाचा पूर्ण पसारा, पोरं चहा बिस्किट खाऊन.
सोडून भाजले लाल झाला काय?
नाही नाही लाल झालं आई.
हा.
ते घरात जेव्हा आपण उडीद डाळ दळून करतो की नाही आई, ते लाल पापड होतंय.
हा.
चांगलं खुसखुशीत लागलं तिला खाल्ली आणि वाळलेलं नव्हतं आणि काय नाही.
चिकटते काय? चिकटते काय ही?
नाही चिटकत आई, नाही आई.
हं.
पीठ सकाळचे वाजले 5:30, स्वयंपाकाची तयारी. तर ह्यात आहे मकाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ. तर वेगवेगळं काय आणले ते पण सांगते. आणि मीठ आणले मकाच्या भाकरीसाठी. आणि जे फ्रेश अंडे आहेत का ते अंडे शिजायला टाकले मी. तर आपले अंडे का मस्त शिजतायत. आणि मसाल्यासाठी का मी असं कांदा भाजून घेतलाय. टमाटर मी आत टाकत नाही कारण की टमाटर नाजूक असतं, वापरच पूर्ण वापरलं जाते. तर टमाटरसुद्धा ह्यातच वापरून घेते कारण की आई मकाची भाकरी दररोज दररोज खाणार नाहीत, एखाद्या वेळेस खातील कारण की त्यांना मकाची भाकरी आवडत नाही. तर मला ह्यांना मकाची भाकरी आणि आईंना ज्वारीची आणि पोरं काय ज्वारीची आणि मकाचे दोन्हीसुद्धा ऑप्शन खातात सई आणि परत त्यांचा काय प्रॉब्लेम नाही. आणि अंडी बोललं तर सई कधी खाते कधी नाही, शक्यतो ती खातच नाही अंडी, मटण तर खातच नाही ती. बघू शकता. तर लगेच टमाटरतून आवाज येतो कारण की टमाटर नाजूक असतं बरं का, जास्त गरमी लगेच ते पगळून जातं, त्यामुळे मी बाहेरच ठेवले. आणि तर बोललं अंड्याची आमटी मी कशी करणार, जर आपलं तर ग्रेव्ही असतंच, जसं की टमाटर कांदा आलं आणि जे आपलं खोबरं लसूण आहे का त्याचं वाटणाचं जे आपण ग्रेव्हीची आमटी बनवून घेते का त्याआधी पूर्ण आमटी बनवून घेते. आणि आमचं जे अंडं आहे का त्याच्यामध्ये अजिबात मी मिक्स करत नाही, सेपरेटच अशी आमटी करते, म्हणजे आपलं रस्सा. तर बरेच असे कमेंट येतात की तुम्ही सगळ्याला आमटीच बोलताय, ते एक सवय आहे. मग ह्याचा रस्सा वेगळा करून घ्यायचा आणि अंडी वेगळी ठेवायची. जेव्हा मी ह्यांना ताट करेन किंवा मला ताट करते त्यावेळेस जेव्हा आपण जेवायला घेतो ताटात सेपरेट दोन बाजूला अंडी घ्यायची. आणि आमटी तर आपली हाय असं शुद्ध शाकाहारी राहते आणि काही प्रॉब्लेम येत नाही. आणि जेव्हा अंडं करायचं असते त्यावेळेस शक्यतो अंडे जास्त करतच नाही. आता खूप दिवसांनी मी करते. आता म्हटलं आता बरेच अंडे आहेत तर अंड्याचे वेगवेगळ्या रेसिपी करून दाखवते, जसं की फोडलेल्या अंड्याची आमटी आहे, परत बरंच काय काय आहे. आता उद्या तर करता येत नाही, उद्या गुरुवार आहे, आम्ही गुरुवार पाळतो आणि शुक्रवार एकादस आहे. तर बघू फ्रीजमध्ये व्यवस्थित स्टोअर करून मी ठेवले. तर दिवसभराचा असा आमचा रुटीन होता. तर आता स्वयंपाक करणे आणि थोडंसं निवांत रिलॅक्स बसणे, आईंबरोबर मस्तपैकी TV बघत बसणे असं माझा प्लॅन आहे. परत हे आले की चहा पाणी, परत आम्ही एकत्र गप्पा मारत बसतो. तर स्वयंपाक झाला, सगळं कामच झाल्यासारखं असं वाटतंय मला. परत मला संध्याकाळी एडिटिंग असते. असं आमचं दिवसभराचं म्हणजे पूर्ण आमचं रुटीन होतं बरं का. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.